जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर सुरू असलेल्या क्रिकेट स्पर्धेला आज दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजता जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी भेट देत बॅट हातात घेतली. ऐरवी राजकारणामध्ये फटकेबाजी करणारे मंत्री गिरीश महाजन यांनी मैदानावरही फटकेबाजी केली आहे. यावेळी मेहतर समाज यांच्यातर्फे क्रिकेट मॅचचं आयोजन करण्यात आलं असून या उद्घाटनाप्रसंगी पहिल्या 2 चेंडूंवर सलग 2 चौकार लगावत आणखी एक बॉल टाक असं म्हणत त्यांनी बॉलरलाही गमतीत भिडवलं. राजकीय मैदानासोबत क्रिकेटच्या मैदानावरही मंत्री गिरीश महाजन हे आक्रमक शैलीत दिसून आले.
तर या स्पर्धेसाठी ललित भैया घोगले आणि सूरज भैया पवार, मेहतर वाल्मिकी समाजाचे हे युवा नेतृत्व अथक परिश्रम घेत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून राहुल पवार असतील, भूषण हंसकर असतील, पवन डाबोरे असतील, रोहित पवार असतील, गोलू असतील, भोलू जाधव असतील.